नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय पिसाळ वेल्थ क्रॉप सायन्स मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत अक्षय ठवरे, राहणार खडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या केळी या प्लॉटमध्ये. तर यांनी आपलं हार्वेस्टिंग पिरियडच्या अगोदर जवळजवळ 15 दिवस अगोदर आपलं वेल्थी कंपनीचं कॅलवेल, जे आपल्या कंपनीचं क्वालिटी प्रोडक्ट येतं, हे यांनी या ठिकाणी स्प्रे केलेलं आहे. तर त्यांना काय कॅलवेलचा काय रिझल्ट आला ते आपण आज ऐकून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव अक्षय आनंदराव ठवरे पाटील, राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर आपण तुम्हाला कॅलवेल की पिका म्हणजे गाडावरती कॅलवेल फवारणी घेण्यासाठी म्हणजे हे केलेलं, तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला फवारणीनंतर?
फवारणी केल्यानंतर आपल्याला एक कलर बघताय तुम्ही आता मागे, एकदम पोपटी कलर आलेला आहे आणि दुसरं म्हणजे क्रॅकिंगचा प्रॉब्लेम जाणवत होता, तो कमी झालेला आहे.
म्हणजे तुम्हाला गडावरती शायनिंग, ग्लेजिंग आणि महत्वाचा पैकी कलर, हा कलर ऍक्टिव्ह म्हणजे गड तुमचं ऍक्टिव्ह दिसत आहेत.
कलर. हो, खूप ऍक्टिव्ह झालेला आहे. कॅलवेलच्या स्प्रेमुळे क्रॅकिंग सगळ्यात महत्वाची समस्या क्रॅकिंग. दुसरं म्हणजे कलर कलर जबरदस्त आलेला आहे. एकदम पोपटी कलर आहे.
हा, म्हणजे तुम्हाला कलर म्हणजे जसा पाहिजे होता कलर त्या पद्धतीने कलर आलेला आहे तुम्हाला.
त्यापेक्षा जास्त म्हणजे विचार केलेल्यापेक्षा एकदम मस्त कलर आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला आपल्या कॅलवेलचं म्हणजे कॅलवेल आहे त्याचा रिझल्ट कसं वाटलं काय?
100%, 100.
तुम्हाला साईजला पण कॅलवेल वापरल्यानंतर साईजला पण थोडाफार फरक जाणवला असेल.
100% फरक पडला.
ते बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे?
100% वापरा. वेल्दी क्रॉप सायन्सचे प्रोडक्ट एकदम चांगले आहेत. आता हा प्रोडक्ट वापरलाय मी, आता वेगवेगळे अजून तुमचे प्रोडक्ट वापरणार आहे 100%. सगळ्या शेतकऱ्यांना मी एकच सांगतो की 100% वेल्दी क्रॉप सायन्सचे प्रोडक्ट एकदम खात्रीशीर आहेत, सगळ्यांनी वापरावे.
तर आपण बघू शकता की गडाची क्वालिटी कशी मेंटेन आहे. तर आपण आपल्या केळी पिकाच्या प्लॉटमध्ये जर हार्वेस्टिंगला असेल किंवा तुम्हाला साईज क्रॅकिंगला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपलं वेल्थी क्रॉप सायन्सचे क्वालिटी प्रोडक्ट म्हणजे कॅलवेल हे जरूर वापरा. धन्यवाद.